जयश्रीने केलं पुन्हा एकदा नवीन कांड. वसुंधरा आणि आकाश समोर येणार का जयश्रीचं सत्य? punha kartavya aahe मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण काय बघणार आहोत जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. हॅलो, हाय, नमस्कार, तुमचं स्वागत आहे telly gappaमध्ये. मी नंदा बजाज. punha kartavya aahe शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे आणि शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा सोबतच नवनवीन ट्विस्ट बघायला मिळत आहेत. अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आला आहे, जिथे आपण बघू शकतो की बनी हॉस्टेलमधून वसुंधराला फोन करतो. वसुंधरा फोन जवळ नसते तर तिथे असते जयश्री आणि जयश्री तो फोन उचलते आणि ती बनीशी खोटं बोलते. जेव्हा बनी तिला म्हणतो की आईला फोन द्या, तेव्हा ती म्हणते आई तुझी पार्टीला गेली आहे, वसुंधरा चिनू आणि मनूसोबत डान्स करत आहे, त्यामुळे तिच्याकडे तुझ्यासाठी वेळ नाही, तर तू फोन ठेव. बनी खूप जास्त दुखी होऊन फोन ठेवतो. इकडे जयश्री जशीच मागे वळते तिच्या समोर उभे असतात वसुंधरा आणि आकाश. त्यांना बघून जयश्री भलतीच घाबरते. तिला वाटतं की तिचं सत्य आता ह्या दोघांसमोर आलेलं आहे आणि तिचं खोटं पकडलं गेलं आहे. तर वसुंधरा आणि आकाश सुद्धा जयश्रीला बघून हैराण आहेत. आता बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे की वसुंधरा आणि आकाश समोर सत्य आलंय का, त्या दोघांनी जयश्रीची फोनची वार्ता ऐकली आहे का, का पुन्हा एकदा सत्याजवळ येऊन दूर होणार आहेत वसुंधरा आणि आकाश, हे बघणं आता खूपच महत्त्वाचं असणार आहे. जयश्रीने नवीन खेळी खेळली आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा. punha kartavya aahe शोच्या सगळ्या अपडेट जाणून घेण्यासाठी telly gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.